राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. अशात आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाकडून जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे EVM ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्या लागतील असं म्हटलं जात आहे. यासाठी dharashiv चे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. या पत्राच्या माध्यमातून ओंबासे यांनी निवडणूक आयोगाकडे मार्गदर्शन मागवलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून manoj jarange patil यांनी आंदोलन पुकारलं होतं. सरकारने 10% मराठा आरक्षण दिलं असलं तरी manoj jarange patil यांची ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी आहे. अद्याप त्यांची मागणी सरकारने मान्य केलेली नाहीये. त्यामुळे अनेक गावांमधून लोकसभा निवडणुकीसाठी जास्तीत जास्त उमेदवार उभं करण्याचा ठराव गावकऱ्यांकडून करण्यात आला आहे. त्यामुळेच उमेदवारांची वाढणारी संभाव्य संख्या पाहता EVMवर निवडणुका घेणं अवघड जाऊ शकतं. त्यामुळेच dharashiv च्या जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाकडून जास्त उमेदवार अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठा समाजाने उमेदवार उभे केल्यास EVM ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्या लागत आहेत. त्यामुळे मतपत्रिका व मतपेट्याचा वापर करावा लागेल. तसेच अधिकारी, वाहन, अपुरे मनुष्यबळ आदी अडचणी देखील येणार आहेत. उमेदवार वाढल्यास मतपत्रिका तितक्याच मोठ्या आकाराची होणार, घडी घातल्यास मतपेटीमध्ये जास्त जागा व्यापली जाणार आहे, असं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या पत्रामध्ये नमूद केलं आहे. केवळ dharashivच नाही तर राज्यातील विविध भागांमधून मराठा आंदोलक उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. शेकडो उमेदवारी अर्ज दाखल झाले तर EVM मशीनवर निवडणुका घेणं शक्य होईल का, असा प्रश्न प्रशासनासमोर आहे. त्यामुळे आता dharashivच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या या पत्राला निवडणूक आयोग काय उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.